गोष्ट आहे 2014 मधील नांदेड येथे झालेल्या नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभेची. या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत मोदींच्या टार्गेटवरती होते ते maharashtra चे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण. मोदी या सभेत म्हणाले की भाजपचे सरकार सत्तेत आल्यावरती आदर्श इमारत गैरव्यवहार प्रकरणी अशोक चव्हाण यांच्यासह दोषींना 6 महिन्यांच्या आत आम्ही तुरुंगात पाठवू. त्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेत आल्यावर सीबीआयला अशोक चव्हाण यांच्या विरोधात खटला भरण्यासाठी परवानगी देण्याची शिफारस राज्यपालांना करण्यात आली. या प्रकरणी फेर आढावा घेण्यात आला व न्यायमूर्ती जे. ए. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करण्यात आली. यातून सापडलेल्या माहितीच्या आधारावर अशोक चव्हाण यांच्या विरुद्ध खटल्याची परवानगी तत्कालीन राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी 4 फेब्रुवारी 2017 रोजी सीबीआयला दिली. भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथराव मुंडे, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, राजनाथ सिंह यांनी 2014च्या लोकसभा निवडणुकीआधी अजित पवार यांच्यावर 70,000 कोटींचा सिंचन घोटाळ्याचे तर अशोक चव्हाण यांच्यावरती आदर्श घोटाळ्याचे आरोप केले होते. याचा आदर्श घोटाळ्याप्रकरणी भाजपने आवाज उठवल्यानंतर अशोक चव्हाण यांना त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. ज्या आदर्श घोटाळा प्रकरणी अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता, तसेच आदर्श घोटाळ्याच्या फाईल्स पुन्हा ओपन होता की काय या धास्तीमुळे काल अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा व congress पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला असं बोललं जाते. तो आदर्श घोटाळा नेमका आहे तरी काय, चला याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. ही गोष्ट आहे 1999ची. कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या परिवारांसाठी व त्यांच्या विधवा पत्नींसाठी मुंबईतील कुलाबामध्ये घर देण्यासाठी 6 मजली इमारतीचा प्रस्ताव दिला गेला. नंतर या सेवानिवृत्त जवान व शहीद जवानांसोबत सेवेत असलेल्या सैन्य कर्मचाऱ्यांना सुद्धा सामील करण्यात आलं. फेब्रुवारी 2002 मध्ये maharashtra सरकारने यासाठी जमीन दिली व या इमारतीचं काम सुरू झालं. भारतीय सेनेने या जमिनीवरती नाराजी दाखवली होती, पण त्याकडे लक्ष न देता इमारतीचं काम सुरूच राहिलं. नियमांना धाब्यावरती बसून 6 मजली इमारतीऐवजी थेट 31 मजल्यांची इमारत बनवली गेली. बिल्डिंग तयार झाली. या बिल्डिंगला आदर्श हाऊसिंग सोसायटी असं नाव देण्यात आलं. ही बिल्डिंग तयार झाल्यानंतर झोलझाल करून गुपचूप फ्लॅट्स वाटप करण्यात आले. हे फ्लॅट्स वाटप करत असताना भ्रष्टाचार होतोय असा अंदाज येतच होता, पण सगळ्यात मोठा खेळ तेव्हा समोर आला जेव्हा 2010 मध्ये RTIच्या माध्यमातून समजलं की जे फ्लॅट शहीद सैनिकांच्या परिवारांना, सेवेत असलेल्या सैनिकांना वाटायचे होते ते फ्लॅट राजकीय नेत्यांनी त्यांच्या नातेवाईकांना विकले. यानंतर या आदर्श घोटाळ्याची एक एक गोष्ट उजेडात येऊ लागली. ही इमारत बांधण्यासाठी भारतीय सेनेची NOC घेणं गरजेचं असतं, पण चौकशीत असं लक्षात आलं की या इमारतीच्या बांधकामासाठी सेनेची NOCच घेतलेली नाहीये. हे प्रकरण कोर्टात पोहोचलं. कोर्टाने पहिल्या सुनावणीतच हा एक मोठा घोटाळा असल्याचं म्हटलं. याच दरम्यान या घोटाळ्याच्या तपासाची एक नाडी थेट maharashtra चे तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यापर्यंत जाऊन पोहोचली. RTIच्या माध्यमातून समजलं की अशोक चव्हाण यांच्याच नातेवाईकांच्या नावावरती काही फ्लॅट्स वाटप झालेले आहेत. हे प्रकरण अशोक चव्हाण यांच्यापर्यंतच नाही थांबलं, तर ते थेट माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख, माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे व माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यापर्यंत जाऊन पोहोचलं. त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने इमारत बांधकामाची परवानगी तसेच नातेवाईकांना फ्लॅट्स देण्याचे आरोप केले गेले. या घोटाळ्याच्या चौकशीसाठी 2011 मध्ये maharashtra सरकारने 2 न्यायमूर्तींची एक समिती स्थापन केली. हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश जे. ए. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बनवल्या गेलेल्या समितीने 2 वर्ष संदिग्ध तपास करून 180 पेक्षा जास्त लोकांची चौकशी केली. या समितीने चौकशी करून दिलेल्या रिपोर्टमध्ये सांगितलं की वाटप केलेले 102 फ्लॅट्सपैकी साधारणतः 25 फ्लॅटचे वाटप अगदी चुकीच्या पद्धतीने केले गेले आहे. यानंतर या घोटाळ्याची चौकशी जबाबदारी कोर्टाने सीबीआयला दिली. सीबीआयच्या तपासात या घोटाळ्याशी संबंधित अनेक नावं समोर आली, ज्यात तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण, भारतीय सेनेतील दोन निवृत्त मेजर, एक TK Thakur व दुसरा AR Kumar, सेवानिवृत्त ब्रिगेडियर MM वांचू, तर राज्याचे दोन नेते सुनील तटकरे व राजेश टोपे यांच्या नावांचा समावेश होता. या आदर्श हाऊसिंग सोसायटीचं खास आकर्षण म्हणजे समुद्र किनाऱ्यापासून थोड्याच अंतरावरती ही इमारत होती, म्हणून या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेण्यासाठी राजकीय नेते व नोकरदार वर्गांनी सगळे नियम तोडले. यानंतरचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दोन IAS officer यांना या केसमध्ये सस्पेंड केलं. असा आहे बहुचर्चित आदर्श हाऊसिंग घोटाळा. यात प्रमुख नाव हे अशोक चव्हाण यांचं घेतलं जातं. पण आता पुन्हा या घोटाळ्याची चर्चा का सुरू झाली, तर केंद्रातील भाजप सरकारने काँग्रेसच्या कारकिर्दीवर एक श्वेतपत्रिका काढली व या माध्यमातून त्यांनी काँग्रेसवरती जोरदार टीका केली. या श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा सुद्धा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या समोरच्या अडचणी अजूनच वाढल्या व म्हणून त्यांनी आपल्या congress सदस्यत्वाचा व आमदारकीचा राजीनामा दिला आहे अशी चर्चा सुरू आहे. विरोधकांच्या मते भाजप त्यांच्यावरती यंत्रणांचा दबाव आणतंय, कारण छत्तीसगडच्या प्रचार सभेत नरेंद्र मोदी यांनी 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा उल्लेख केला होता. त्यानंतर काही दिवसांतच अजित पवार यांनी भाजपला साथ दिली आणि आता श्वेतपत्रिका येऊन थोडेच दिवस झाले आणि चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.